सर्व यूट्यूब फॅमिलीने लक्ष देऊन नीट ऐका. काल आईचा कॉल आला होता, तर आई मला बोलली की अरे कशाला तू व्हिडिओ बनवतोय तिकडून, तू इकडनं बनवतोय ते इकडनं बनवतोय, कशाला एकामेकाचे घालवताय. घालवायला म्हणलं मला कुठे इज्जत आहे का, मला कुठं लाज आहे तेव्हा लज्जा, मी सुली आहे म्हणलं, माझं माझा विषय सोड, लाज लज्जा आबरू इज्जत कुणी कमवली त्याला सांग व्हिडिओ बनवू नको म्हणून. कारण हे काय म्हणावं, ही उठलं की सुटलं स्वाम्याला काय कामधंदा नसतं, ती असलंच बनवत असतं रोज. म्हणून तू घाणीत पडून तुझं पण अंग खराब करून घेऊ नको, कारण तू एक इज्जतवान माणूस आहे, तो एक यूट्यूब फॅमिली बनवलेली, तो एक सेलिब्रिटी चांगल्या माणसातला आहे. माझ्या नादी लागून कशाला तू खराबी करून घेतो. मी बरेच कुठाने केलेले आहेत, मी किती नीच आहे, मी किती नासका आहे हे फक्त त्याला माहीत आहे, घरच्यांना माहीत आहे, गावकऱ्यांना माहीत आहे, अशा काय गोष्टी त्या. म्हणून म्हणलं त्यालाच उलटं सांग की तू बनू नको म्हणावं हिडो, माझं काय नाही म्हणलं, मी काय <laughs> असेल तसे मी जन्मता लाज लज्जा ऐकलेली. आणि खरंच मी पब्लिकचा विचार करत नाही किंवा कोण आपल्याकडे टॉर्चर करेन, बोट करेन किंवा हे असं आहे, आ मला घेणं देणं नाही काही, मी माझं बघत असतोय. मी एक निष्ठी माणूस आहे, सरळ चालणारा माणूस आहे. बाजारात शिरलं की धक्का लागतोय म्हणून वरडायचं नाही, कारण गर्दी शेवटी लागणारच ह्याचा त्याचा थोडा धक्का. का तुझ्या बापाने ठेवला आहे मोकळा रस्ता. मग गर्दी म्हणलं, सोशल मीडिया म्हणलं की तिथं कमेंट वाईट आल्या, पब्लिकचं बोलणं आलं, ज्याच्यात ती दम आहे सहन करायची सहन शक्ती या, त्यांनी सोशल मीडियावर यावं आणि कोणाला किती उत्तरं द्यायची ते आपण ठरवायची. का लोकांकडे लक्ष दिलं तर आपण हेतच राहिलो, आपलं पुढं चलत राहायचं ह्या गोष्टीच्या. आणि एक मला समजत नाही की म्या काल भावाच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर ते मला त्याचं हसू येतं की बाबा ती म्हणतो की तसं सांगायला माझ्याकडलं आहे माझ्या भावाचं, बघा तसं सांगाय माझ्याकडलं आहे माझ्या भावाचं बावड्याचं, त्याची लपडी त्याचे कुटाणे, पण मी काय आहे मला सांगायचं नाही म्हणतो तर खरं, आणि म्हणतो सांगायचं तर नाही, मी तसं दाबून ठेवलं आहे. काय असं काय करून करून काय त्याचं मला कळत नाही की बाबा अशा काय लय मोठ्या गोष्टी त्या लोक नका तिकडं बलात्कार करून <clears throat> एवढं दरोडं टाकून मर्डर हा दिवसा उडवत्यात, तिला का रुबाबात चालत्यात. आणि तू काय माझं आता लपडी आली म्हणजे मर्दानगी आली तिथं, तुझ्यात मर्दानगी नसन म्हणून तू नसन करत. आम्ही जन्मच घ्या ना, वाघा वाघच आहे मी म्हणल्यावर तुला सांगतो आता वाघमारे म्हणल्यावर जन्म घेतला मग कोणाची लपडी नसते जगामध्ये, प्रत्येकाची लपडी असते ती. आणि कुटाने कुटाने म्हणलं की त्या मागं दोन आकडा लागला, दोन नंबर धंदे. तुझ्या गांडीत दम नाही, तुला कसा चौकात रायरन दिसलं तरी तुला सांगतो मरणाचा गांड घाबरी होती. तीस चाळीस किलोमीटर बायपास मारून इथं पाचशे मीटरवर येतो. हां, सहज रायरन दिसला तरी थरथर कापतो, पोलीस दिसला तरी चार दिवस तुम्हाला जेवत नाही, कणकणी येते ह्याला, एवढाही बेकडा. आणि तू दुसऱ्याची बराबरी करायला निघाला की बाबा <clears throat> त्याचे कुटाने सांगितले तर. अरे कुटाने आहे म्हणून तरच तुला सांगतो थरारा आहे, रुबाब आहे, एक ओळख आहे, कळलं का? आणि हे जीवनात नाही तर जीवन अव्यर्थ या, कळलं? जीवनात समध्या गोष्टीचा अनुभव घ्यावा, <clears throat> जन्मापासून मरेपर्यंत समजा अनुभव घ्यावा. हां, समजा वरती जरी गेलं तरी देवाने म्हणावं तुला बाबा किती प्रेयसीने साथ दिली, बाबा मला प्रेयसीच नव्हती काय सांगू, कशाला तुला जन्माला घातलं तो कोडो म्हणेन देव तरी. <laughs> कळलं का? बरं मित्रांनी किती साथ दिली ते तर सांग ना. मित्रांनी सुखादुःखात कोरोनाच्या काळात मित्र माझ्यासोबत होता, बायकोनी किती साथ दिली, बायको पण लक्ष्मीच्या रूपात आली, चांगला परपंच केला. आणि लपड्याच विचारलं, लपड हो हो हो, अरे काय बोलतो तू, लपडी पाहिजे ती. आणि तुला कोण नसेल भेटत मला सांग. माझ्याकडे असं चुन्याच्या डब्यात तुला सांगतो असं रस्त्याने किती गोळा केलं ढीग लागलाय, चार हजार कॉन्टॅक्ट नंबर आहेत किती पण. आता मला म्हणे तुला देखणं आहे आहेच पाट्या देखणं, मी मी देखणं आहे, रुबाब आहे माझा, आहेत माझ्याकडे भरपूर आहे. पण कसं आहे आता थोड्या काय गोष्टी परपंचाकडे बघून दुर्लक्ष करत असतो मी, नाहीतर का कॉलेजमध्ये किती हवा केलेली तुला चांगलं माहीत आहे, आणि गावकऱ्यांना माहीत आहे, तालुक्याला माहीत आहे. <clears throat> तर काय गोष्टी अशा आहेत त्या मला त्याचं असं कळत नाही नक्की मला ती दमात घेतो, धमकी देतो का नक्की तुझी रास माझ्या हातात आहे मुठ, सावध हो, ही सांगतो, हीच मला कळत नाही. पण तुझ्या माहितीसाठी सांगतो की तुझी म्हणतो ना तुझ्या कुटाने लपडे मी दाबून तुझी इज्जत राखतो भाऊ. एक दिवस तीच कुटाने घेऊन मी यूट्यूब फॅमिलीला तुला सांगतो एक महिनाभर मला कंटेंट गावणार आहेत आणि त्यासाठी मी ती मागं ठेवलेली आहे. ज्या वेळेला कंटेंट माझ्याकडे नसेल ना त्या वेळेला तीच विषय मी धरून एक महिनाभर यूट्यूब चालवणार आहे. एवढा नीच कुत्रा मी आहे, माझी बराबरी करून जमन का तुला?
नाही. <laughs> म्हणून मी वेगळा माणूस आहे. जरी असा माणसात असलो <clears throat> तरी पाठीमागच्या पडद्यामागे राक्षस आहे, कारण ती जन्मतः देवाने दिलेली देणगी मला. आणि तू म्हणतो की बाबा काय इथं आता तुझं, जा आपलं गावाकडं जाऊन राहा. अरे गावाकडं जायचं का मध्य प्रदेशात जायचं का कुठं आश्रमात जायचं ही मी ठरवतो कुठं जायचं ते. दुसरा गोष्ट विषय आला, तो म्हणला की गावाकडं कुठल्या तोंडाने जाईन, गावाकडं जाऊन राहीन का ते? नाही जाऊ शकत, कारण त्यालाच माहीत आहे. मग मला काय वाटतंय, आता मध्ये यात्रा झाली आमची, तुम्ही जी व्हिडिओ बघितलं, ही गावची यात्रेला गेलं तर मी हरियाणात गेलतो, हरियाणात मध्य प्रदेशमध्ये माझी फॅमिली घेऊन मी तिथनं यात्रा करत होतो. <laughs> अरे गावातच होतो की बाबा, तीन चार दिवस होतो की, मनाला वाटन तेव्हा जातोय की. हां काय तिथं काय कोण ही का कोणाच्या गांडीत आणि कोणाच्या तोंडात नेट नाही की बोट करून काय विचारायचे किंवा काय झाले ते माझ्या डोक्यात मी <clears throat> करत असतोय. <clears throat> म्हणून हे चांगलंच तुला माहिती आहे. आज कुठतरी माझा एक हसरा चेहरा, त्या पाठीमाग दुःख, तसं एक राग चेहरा, एक शांत चेहरा, तसं रूप आहे ते आपले. लय वेगळा माणूस आहे मी. म्हणून जरी आज कोण जरी थोडं जातीवनं जरी कोण काय बोललं चांबार फिंबार, तरी तुम्हाला सांग गावापुढं नागडा करून मारतो मी. आणि पहिले दिवस गेला, आता वेगळा आहे मी. ही चांगल्या भावकीला अनुभव आहे माझ्या, गावकऱ्यांना अनुभव आहे. म्हणून कोणाच्यात दम पण नाही मला विचारायची. आणि विचारून बघा, नाही दोन दिवसात धुळेला मिळवला, तिथून पुढं बोला. हे माझ्यामुळं तरी आमची दहा बारा किंवा दलित समाज ह्यांच्यावर अन्याय होत नाही किंवा ए ह्या जातीनं बोलत नाही, कळलं का? आपल्याला त्याचा लय राग आहे. सर्व समान जाती, कोणाला खालच्या दर्जाचं समजायचं नाही, कोणाला टोल करायचं नाही, भले कुठलीही जात असू द्या. त्याच्या वाचून मी कुटाने लय केलेले, कारण मला माझी जात प्यारी, प्रत्येकाला प्रत्येक जात प्यारी असते, कळलं? ज्याचं त्याचा लेकरू शेंबडं वाकडं तिकडं पांगळं आंधळं असलं ते ते त्याला प्यारी असते. तशीच जातसुद्धा आपल्याला आपली प्यारी असते. एकतर जातभेद करत नाही, आपल्या समजा जा समान जात, पण कोणी तर त्या नादी लागलं मी राक्षस होतो. मग माहीत आहे, <clears throat> आज पण बसून आलेलो आहे. मग ते कुठाने म्हणजे तुला सांगतो असे म्हणजे बरं काय असन ते असन. आता लपडी म्हणल्यावर मर्दानगी आली तिथं लपडी आली, <clears throat> तुला नसलं सांग, एका नंबर देतो तुला, व्हॉट्सअपला पाठवतो, लय येतं.
म्हणून असं मला काय कळत नाही, धमकी का प्रेम काय. <laughs> मग मला ते थोडंही वाटतं. म्हणून आईला मी काय म्हणलं की त्याला सांग म्हणलं, मला काय हवंच नाही, किंवा त्याच्यावर व्हिडिओ बनवल्यावर माझा परपंच चालतो किंवा मला यूज येतात असं काय नाही. दाखवा त्याचा व्हिडिओ किती तर. हा <clears throat> माझ्या हिमतीवसुद्धा मी तीन तीन लाख यू मिळवलेल्या आहेत. खाली जाऊन व्हिडिओ बघा तुम्ही, दोन दोन तीन तीन लाख. तुझा एखादा थंबनेल किंवा डीपी लावला तर काय वीस पंचवीस तीसपर्यंत येतात. आणि ते पण कवा जिथं मला रॉंग वाटतं, जिथं खरं अन्याय झाला चुकतं, तिथं हक्काने मी बोलणारच ना, तिथं अधिकार आहे माझा बोलायचा, मी बोलत असतो विनाकारण काय मला, मी रिकामा नाही, मी माझ्या दुनियेत खुश आहे. अशा गोष्टी त्या. तर म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीशी शेअर करावेत. आणि हे कमेंट जी कमेंट करतात वाईट किंवा पांडूचा जय जयकार, तू असाच आहे, जळकाच आहे, फेकाच आहे, भावानो काही फरक पडत नाही एवढा. तीच भावच माझा म्हणला ह्याची कुत्रे शिपटी वाकडे, मी तसाच नीच आहे, वाकडा ती वाकडाच आहे, कधीच सुधारणार नाही, कळलं ना. म्हणून तसला कमेंटने माझ्यावर काय असर होईल ही चुकूनही स्वप्नात सुद्धा तुम्ही आणू नका, किंवा त्याचे भ्रम डोक्यात असला ती काढून टाका की सोमाला वाईट कमेंट केली किंवा काय शिवी दिली किंवा असं तसं म्हणलं म्हणून ती राग येईन जाण का मला आनंद <laughs> तसलं डोक्यातनं काढा, त्यातलं मी नाही. तसल्या किती कमेंट आल्या काय जगाकडे लक्ष देत नाही, मी माझ्याकडे लक्ष देतो, कळलं का. राहिला विषय कुठला, पण कमेंट वाईट आले की मी काय त्याची मला गरज पण नाही. मी असं तुम्हाला सांगतो, छू करून टाकतो की बाबा अशी कमेंट आली सोमा पांडूवर जळतो, लगेच त्या पुढं तीन टिंब असते, त्यावर टच करायचं, सेटिंग असते माझ्याकडे, तुम्हाला माहीत नसेल करा, त्यात असतं रिमूव्ह कर म्हणजे डिलीट करणे, हाईड करणे, ब्लॉक करणे. मी काय करतो, हाईड करून टाकतो, म्हणजे ब्लॉक करतो. जसं आपण एखाद्याचा नंबर ब्लॉक करतो किंवा व्हॉट्सअपला डी पी त्याचा ब्लॉक करतो, नंबर डिलीट करतो, तसं ती कमेंट हाईड करतो, त्याचा अकाउंट हाईड करतो. हाईड केल्यानंतर ती त्यांनी कमेंट पाठवतं, त्याला वाटतं मी पाठवलं, त्याला दिसते, पण कोणालाही दिसत नाही ते. आयुष्यभराचा करतो त्याला हाईड, मला नकोच आहे, त्यांची गरजही नाही मला, कळलं. अशा तत्वाचा मी माणूस आहे. मग त्या कमेंटच्या लय नादी लागू नका, कळलं का. कमेंट केल्या आणि फिरल्या मला काही फरक पडत नाही. हाय सोन्यासारखी माणसं काय माझी कट्टर समर्थक, ज्यांना माझे व्हिडिओ बघितल्याशिवाय करमत नाही आणि वाट बघत असतात Somnath Waghmareची व्हिडिओची, तर <clears throat> त्यांच्यासाठी मी रोज एक नवीन विषय घेऊन येत असतोय आणि त्यांच्यासाठीच आज मी सोशल मीडियावर आहे, नाहीतर एवढं काय डोक्यात नसतंय. आणि ही काय सोशल मीडिया, ही यूट्यूब काय ही आयुष्यभराला जात नसतंय. ही एक आहे म्हणून वर वर खर्च म्हणून आहे तुम्हाला सांगतो, नाहीतर ह्याच्यावर काय असं नाही लेकराबाळी लग्न बॅलिस्टर बंगला गाडी ते डोक्यात ते दिवस गेले, आता दिवस वेगळे आहेत. तर मी काय नुसतं यूट्यूबवर नाही, माझ्या दोन तीन बिझनेस चालू आहेत, त्यामुळं माझ्यापर्यंत मी सुखी या. जेवढं इन्कम कमवाय तेवढं मी कमवतो, माझ्या अपेक्षेच्या पलीकडं येतं मला. <clears throat> तर चला काय नाही, एवढं सांगायचं होतं की आईला सांगितलं की त्याला म्हणावं की नुसतं नक्की इज्जत कोणाला आहे आणि कोणाला नाही. तुला इज्जत आहे तुझी झाकून ठेवू, माझ्यामुळे तुझी जाऊ नये, कळ. आणि नक्की तू सारखं म्हणतो ना ते की बाबा तुझी इज्जत मी आहे कुटाने लपडे झाकून ठेवतोय, मग इज्जत हे करतोय, ते वाचवतोय, वाचवत नाही तो उलटं घालवतोय. एक वेळेस तोच विषय घेऊन मी महिनाभर चालवणार आहे असा मी निश्चय. तर चला, विषय आवडला तर लाईक, नाही तर सोमाला फाईट.